जवळपास 20 जिल्ह्यामध्ये 82 तालुक्यामध्ये ही यात्रा पोहोचणार आहे आणि 2500 किलोमीटरचा प्रवास बाळासाहेब स्वतः या यात्रेच्या दरम्यान करणार आहेत. एकूण एक ओबीसी, SC, ST ह्या प्रवर्गाच्या आरक्षण अबाधित राहावं ह्या उद्देशानं ही यात्रा महाराष्ट्रभर काढली जाणार आहे. याचा फायदा समस्त आरक्षणवादी वर्गाला या ठिकाणी होणार आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणासंदर्भामध्ये ओबीसीच्या मनामध्ये जी भीती महाराष्ट्रात आता निर्माण झालेली आहे, ही भीती बाळासाहेबांच्या या यात्रेनंतर निश्चितपणे नाहीशी होणार आहे. कारण बाळासाहेबांनी किंवा आंबेडकर या नावाने <clears throat> ज्या ज्या वेळा ओबीसीच्या हिताची भूमिका घेतलेली आहे त्यावेळी निश्चितपणे ती निर्णायक अशी राहिलेली आहे. आपलं एक होतंय असं की ओबीसी आंबेडकर या नावापासून आतापर्यंत लांब पळत राहिलेला आहे, पण मुळामध्ये ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी आंबेडकर हे नावच कायम पुढं आलेलं आहे आणि मग ओबीसीचे प्रश्न सुटलेले आहेत, हे इतिहास या ठिकाणी सांगतो. 1947ला ज्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यानंतर संविधान ज्यावेळी लागू झालं त्यावेळी SC STच्या आरक्षणाची तरतूद संविधानामध्ये करण्यात आली होती, परंतु ओबीसीसाठी ठोस अशी तरतूद करताना बाबासाहेबांनी असं नमूद केलं होतं की आत्ता आम्ही या देशाला संविधान या ठिकाणी लागू करतोय, पण या देशामधला जो मागासवर्गीय समाज आहे की ज्याला आपण आता ओबीसी म्हणतो, या मागासवर्गीय समाजासाठी एका आयोगाची निर्मिती करण्यात आली पाहिजे आणि त्या आयोगानं संपूर्ण देशामध्ये फिरून ओबीसीच्या जातीची नोंद केली पाहिजे, त्याची स्थिती त्या ठिकाणी नोंदवली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्या मोठ्या वर्गाच्या विकासासाठी एक अजेंडा सरकारनं राबवला पाहिजे. ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. बाबासाहेबांनी या सरकारला हे सूचित केल्यानंतर, या देशाला घटना दिल्यानंतर जवळपास एक वर्षाच्या आतमध्ये हे पूर्ण करावं असा त्या ठिकाणी नमूद केलं होतं. परंतु दुर्दैवानं या देशातल्या पहिल्या सरकारनं बाबासाहेबांची ही विनंती मान्य केली नाही आणि त्यावेळी कुठल्याही प्रकारचा आयोगाची निर्मिती त्या ठिकाणी केली नाही. आयोगाची निर्मिती करावी म्हणून संविधानामध्ये तरतूद आहे, परंतु त्या सरकारनं ते पाऊल उचललं नाही, म्हणून बाबासाहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, हे आपण विशेष करून लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा बाबासाहेब ओबीसीच्या हक्कासाठी आग्रही झाले, नंतर कालेलकर कमिशन आलं, त्यांनी त्या ओबीसीचा सर्वे केला, त्याचा प्रस्ताव या गव्हर्नमेंट समोर ठेवला, या गव्हर्नमेंटनं तो स्वीकारला नाही, भारताच्या सरकारनं तो स्वीकारला नाही, ही नंतरची गोष्ट आहे. पण ओबीसीच्या मुळात हक्कासाठी बाबासाहेब त्या ठिकाणी धावले, बाबासाहेबांनी ती संविधानामध्ये तरतूद केली. परंतु दुर्दैव मित्रांनो ओबीसींचा आपल्या देशामध्ये असा आहे, आपल्याला ठाऊक आहे की 1931च्या जनगणनेमध्ये ओबीसीची संख्या 52% नमूद करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास निम्म्याहून अधिक लोकसंख्या ज्या वर्गाची या देशामध्ये आहे त्या वर्गाच्या न्यायासाठी, त्या वर्गाच्या हक्कासाठी कोणतीही तरतूद इथल्या सरकारनं केलेली नव्हती.
जवळपास 40 वर्षे ओबीसी समुदायाला आपल्या हक्कासाठी धडपडावं लागलं. कोणत्याही प्रकारच्या आयोगाच्या माध्यमातून ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी इथल्या सरकारनं पुढाकार घेतला नाही. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, 90च्या दशकामध्ये ज्यावेळी VP सिंगांचं सरकार आलं त्यावेळी अकोल्याचे त्यावेळचे प्रतिनिधी, राज्यसभेचे खासदार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी VP Singh सरकारवरती दबाव निर्माण केला आणि मंडल आयोगाच्या शिफारसी स्वीकारण्यास भाग पाडलं. मंडल आयोगाचा आयोग 1979 साली आला होता, त्यांनी अहवाल सादर केला होता, परंतु तो अहवाल धूळ खात पडलेला होता, त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. पण VP Singh सरकारनं त्याची अंमलबजावणी करावी म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी आग्रह धरला, दबाव निर्माण केला आणि म्हणून मंडल आयोग ह्या ठिकाणी देशामध्ये लागू झाला, हे आपण विसरता कामा नये. म्हणजे खऱ्या अर्थानं ओबीसींच्या हक्कासाठी जर कोण लढला असेल तर ते शेवटी आंबेडकरच लढलेले आहेत, हे आपण ओबीसीनी विसरता कामा नये. आज ओबीसीची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये ओबीसी आज हवालदिल झालेला आहे की माझ्या आरक्षणाचं काय होतंय. आज मोठा समुदाय ओबीसीमध्ये येण्यासाठी वाट बघतोय. मुळामध्ये ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये पुरेसा निधी ओबीसीला मिळत नाही, असे बरेच प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. आज या सर्व प्रश्नांच्या वरती तोडगा काढण्यासाठी पुन्हा एकदा एक आंबेडकर मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि आम्हा समस्त ओबीसींना मोठी आशा आहे, इतिहास सुद्धा त्यासाठी साक्षीदार आहे. ज्या ज्यावेळी आंबेडकर या ओबीसी समुदायाचं नेतृत्व करतात त्यावेळी ओबीसीचे प्रश्न सुटलेले आहेत. आज ओबीसी आरक्षणाचा, एकूण एक आरक्षणवादी समूहाचा जो आरक्षणाचा प्रश्न जटिल होऊन बसलेला आहे तो सोडवण्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी, ह्या दबलेल्या पिचलेल्या वंचित समुदायाला एक आधार देण्यासाठी, त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर संपूर्ण महाराष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रेनिमित्त आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहेत. आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की ह्या यात्रेमध्ये हजारोंच्या नाही तर लाखोंच्या संख्येने आपण सहभागी झालं पाहिजे, कारण आपल्या जीवन मरणाची ही लढाई आहे आणि या लढाईचं नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर करतायत. एक मोठं नेतृत्व या देशातलं त्याचं नेतृत्व करताय आणि ज्या ज्यावेळी आंबेडकरांनी कुठल्याही आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे त्या आंदोलनाला यश आलेलं आहे, हे याच्या अगोदरचा इतिहास निश्चितपणे सांगतो. म्हणून 26 तारखेपासून किंवा 25 तारखेपासून जी यात्रा महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे या यात्रेमध्ये समस्त SC ST तर मोठ्या संख्येने सहभागी होतील, पण या महाराष्ट्रातल्या ओबीसी समुदायानं मोठ्या संख्येनं सहभागी झालं पाहिजे. कारण यातल्या या यात्रेच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये विशेष करून ओबीसीच्या हिताच्या सर्व मागण्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. ओबीसी समुदायाच्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची जी सवलत आहे किंवा जी स्कॉलरशिप मिळते ती SC STच्या धर्तीवरती मिळावी अशी मागणी केलेली आहे. आज आपल्याला ठाऊक आहे की 50% विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क म्हणजे शिक्षण ट्युशन फी ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये सवलत मिळते, 100% मिळेल जर ही मागणी आपली मान्य झाली तर. म्हणजे त्या मागणीसाठी ही आरक्षण बचाव यात्रा आहे. नंबर 2, ओबीसीचे 100 आमदार निवडून आणले पाहिजेत असा बाळासाहेबांचा आग्रह आहे.
जर ओबीसीचे 100 आमदार निवडून आले तर ओबीसीची सत्ता सरकार या महाराष्ट्रामध्ये येऊ शकते आणि ओबीसीच्या हिताचे निर्णय ते सरकार घेऊ शकतं. म्हणून ते ध्येय पूर्ण करणं आपल्याला निश्चितपणे गरजेचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी परवा जाहीर केलं होतं की 225 आमदार निवडून आणणार. 225 आमदार आणि उरलेल्या जागा ह्या आरक्षणाच्या असतात. म्हणजे आरक्षणाच्या जागा सोडल्या तर सर्व जागेवरती शरद पवारांनी दावा केलेला आहे की आम्ही त्या 225 जागा निवडून आणू. शरद पवार किती ओबीसीना संधी देतात, शरद पवार किती ओबीसीचे आमदार निवडून आणतात, हा मोठा प्रश्न आहे. मग जर 225 आमदार ओबीसीचे येणार नसतील आणि बाकीच्या आरक्षणात जागा असेल तर ओबीसीचे आमदार या महाराष्ट्रामध्ये येणार आहेत किती? पण बाळासाहेबांनी ठाम भूमिका घेतली. ह्या आरक्षणाच्या यात्रेच्या निमित्तानं बाळासाहेबांनी सांगितलं की किमान 100 आमदार आम्ही ओबीसींची निवडून आणू. आणि हे जर झालं तर मग न भूतो न भविष्यती ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मोठी संधी मिळेल आणि याच्यासाठी आपल्याला ह्या यात्रेमध्ये सहभागी व्हायचं आहे. बरेच मागण्या ज्या ओबीसींच्या आरक्षणवादी वर्गाच्या या ठिकाणी बाळासाहेबांनी नमूद केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी परवा शाहू जयंतीच्या निमित्तानं बाळासाहेबांनी एक 11 ठराव या महाराष्ट्रासमोर मांडले. त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की सरकार जो सगळे सोयरेचा कायदा करायला चाललेला आहे या सगळे सोयरेच्या कायद्याला आमचा स्पष्टपणे विरोध राहील. कारण हा सगळे सोयरेचा कायदा कायद्याच्या चाकोरीमध्ये नाही. मुळामध्ये आपल्याकडे सगळे सोयरे हा शब्द संविधानाला अभिप्रेत नाही आणि तो कायदा जर झाला तर मग मोठ्या प्रमाणामध्ये हाहाकार माजू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून बाळासाहेबांनी स्पष्टपणे तो ठराव केलेला आहे की सगळे सोयरेचा कायदा जो सरकार करायला चाललंय त्याला आम्ही स्पष्टपणे विरोध करू. हा ठरावच केला नाही तर ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये बाळासाहेबांनी ठामपणे सांगितलं की सगळे सोयरेचा कायदा हा रद्द झाला पाहिजे, त्याला आमचा विरोध राहील. आणि म्हणून ह्या सर्व समूहांचं प्रतिनिधी म्हणून बाळासाहेबांनी ज्यावेळी याला विरोध केला त्यावेळी सरकारनं तो निर्णय घेणं थांबवलं. मित्रांनो, कदाचित हा सगळे सोयरेचा कायदा या मागच्या आठवड्याभरापूर्वी 15 दिवसापूर्वी लागू झाला असता, पण बाळासाहेबांनी सर्वपक्षीय भूमिका बैठकीमध्ये घेतली या कायद्याच्या विरोधामध्ये. आरक्षण बचावाच्या संदर्भामध्ये बाळासाहेब यात्रा महाराष्ट्रभर काढतायत. ह्या सर्व भूमिका लक्षात घेतल्यानंतर सरकारचं डोकं ठिकाणावर आलेलं आहे आणि सरकारनं तो कायदा करण्याचं थांबवलेलं आहे. याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते निश्चितपणे बाळासाहेबांना जातं. या सर्वपक्षीय बैठकीमध्ये ओबीसीनं ज्याच्यावरती विश्वास ठेवला, ज्या महाविकास आघाडीच्या पक्षावरती, ज्यांना भरभरून मतं लोकसभेला दिली, या महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, त्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे, शिवसेना उद्धव ठाकरे गट आहे, हे सर्व गैरहजर राहिले. ओबीसीच्या अतिशय महत्वाच्या मुद्द्यावरती ज्यावेळी ही सर्वपक्षीय बैठक होती त्यावेळी हे पक्ष गैरहजर राहतात. याच्यावरून ओबीसीने लक्षात घेतले पाहिजे की हे ओबीसीच्या हक्कासाठी कितपत लढणार आहेत. मग जर हे लढणार नसतील तर त्यांच्याबरोबर कितपत राहिलं पाहिजे. मग आपल्या हक्कासाठी कोण लढतंय, आजपर्यंत इतिहासामध्ये आपल्या हक्कासाठी कोण लढलंय, हे जर ओबीसीने पडताळून बघितलं तर बाळासाहेब आणि बाळासाहेबांचे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच ओबीसीच्यासाठी लढलेले आहेत, हे पुन्हा पुन्हा या ठिकाणी नमूद करावं लागेल. बाळासाहेबांनी वेळोवेळी आपल्या ह्या ओबीसींच्या हक्काची लढाई लढलेली आहे. मागील लोकसभा निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये बरेचसे महामेळावे झाले. अविनाश भाऊंनी नांदेडमध्ये मोठा मेळावा घेतला होता. या मेळाव्याला स्वतः बाळासाहेब आले होते. बऱ्याच महाराष्ट्रातल्या मेळाव्यामध्ये बाळासाहेब हजर राहिले होते आणि त्यांनी ओबीसींच्या हक्कासाठी त्या ठिकाणी सरकारकडे आग्रही मागणी केली होती. आपल्याला आठवतंय का की केंद्राच्या सरकारने नरेंद्र मोदींनी मध्ये एक EWS नावाच्या आरक्षणाची घोषणा केली. 10% आरक्षण अविनाश भाऊ त्यावेळी लागू झालं होतं. या 10% आरक्षण ज्यावेळी केंद्रानं घोषित केलं त्यावेळी देशातल्या सर्व नेत्यांनी त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली. 50%ची मर्यादा त्यांनी ओलांडून 10% दिलं होतं. मग सर्वांनी प्रतिक्रिया दिली, चांगलं झालं, स्वागत झालं. पण बाळासाहेबांची प्रतिक्रिया तुम्ही आजही युट्यूबवर जाऊन बघा, त्याच्यावरची प्रतिक्रिया तुम्ही आवर्जून बघा. बाळासाहेबांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे म्हणलं, जर तुम्ही 10% आरक्षण देताना 50%ची मर्यादा जर ओलांडत असाल तर मग ज्या ओबीसीची संख्या 52% आहे, ज्यांना 27% आरक्षण दिलेलं आहे, आणि ते 27% का दिलं? कारण 50%ची मर्यादा ओलांडता येत नाही म्हणून 27% दिलं. आता तुम्ही असंही तसंही 50% जर ओलांडत असाल तर मग ओबीसीला 52% आरक्षण द्या. ही मागणी फक्त या देशामध्ये बाळासाहेबांनी केली. म्हणजे बाळासाहेबांनी कायम ओबीसीच्या हिताची भूमिका घेतलेली आहे, त्याच्या हक्काची आग्रहाची भूमिका बाळासाहेबांनी घेतलेली आहे आणि तशाच प्रकारची भूमिका ते वारंवार घेत आलेले आहेत. ओबीसीच्या स्कॉलरशिप संदर्भामध्ये विलासराव देशमुख ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी बाळासाहेबांचे प्रतिनिधी सभागृहामध्ये होते. त्यांनी भांडून ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी मोठा निधी स्कॉलरशिपसाठी त्यांनी राखीव ठेवायला लावला होता. बऱ्याच वेळेला ही भूमिका बाळासाहेबांनी घेतली. आज आपण लक्षात घेतलं पाहिजे की आता जी लढाई ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात सुरू आहे ही लढाई तीव्र होण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये त्याला मोठं पाठबळ मिळण्यासाठी आंबेडकरी चळवळ ओबीसी समुदायाबरोबर जोडणं फार महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आंबेडकरी मुवमेंट आणि ओबीसी मुवमेंट हातामध्ये हात घालून जाणार नाहीत तोपर्यंत ओबीसीचे प्रश्न सुटणार नाहीत. आणि आज योगायोगानं आपल्या सर्वांच्या हितासाठी बाळासाहेब ह्या मुवमेंटचं नेतृत्व करायला लागलेले आहेत. आपण ओबीसीनी त्याचा फायदा निश्चितपणे करून घेतला पाहिजे. फायदा करून घ्यायचा आहे म्हणजे काय, या आरक्षण बचाव यात्रेमध्ये 25 तारखेपासून 7 तारखेपर्यंत जी आरक्षण यात्रा सुरू होणार आहे, आपल्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी आरक्षण यात्रा येणार आहे त्या त्या ठिकाणी आपण हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं सहभागी झालं पाहिजे. या सरकारवरती दबाव निर्माण केला पाहिजे आणि मग जे ओबीसींच्या विरोधामध्ये आणि एकूण एक आरक्षणवाद्यांच्या विरोधामध्ये जे निर्णय ह्या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत ते कुठेतरी थांबतील अशा पद्धतीची आशा आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना मी परत एकदा आवाहन करतो, तमाम आरक्षणवादी वर्गाला मी एकदा आवाहन करतो की बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या ह्या आरक्षण बचाव यात्रेमध्ये आपण लाखोंच्या संख्येनं सहभागी व्हावं आणि आपलं भविष्य ह्या ठिकाणी सुखकर करून घ्यावं ही विनंती करतो. निश्चितपणे ह्या यात्रेमध्ये भेटूयात. आम्ही सर्वजण आहोत, तुम्ही त्या यात्रेमध्ये या. धन्यवाद. जय भीम.